मंडळी नमस्कार. आता बारी कर्नाटकची. तो गोव्यातला एक पिक्चर आला होता बघा, सिंघम, गोव्यातल्या सगळ्या वातावरणाला दाखवणारा, आणि तो म्हणतो आली रे आली आता तुझी बारी आली, तसं आली रे आली आता कर्नाटकची बारी आली असं मला सांगावं लागेल. आणि गोव्याचा संदर्भ यासाठी की कर्नाटकची बारी आली आहे याचा संबंध थेट गोव्याशी जोडला जातो. मी तुम्हाला आता ANI या वृत्तसंस्थेच्या बातम्या दाखवणार आहे आणि त्या बातम्यांच्या नंतर त्या विषयावर बोलणार आहे. दोन बातम्या आहेत ANIच्या आलेल्या, दोन्ही बातम्यांचे स्क्रीनशॉट बघून घ्या. इंग्रजीत आहेत, मी मराठीत सांगतो काय झालंय ते. त्यातले फोटोग्राफ्सही बघून घ्या, पटापटा पटापटा सगळे तुम्हाला दिसत राहतील. आणि आता आली रे आली गोव्या कर्नाटकची बारी आली असं मी का म्हणतोय ते तुमच्या लक्षात येईल. सिक्कीममधून कर्नाटकमधल्या एका आमदाराला अटक केली आहे. आता कर्नाटकचा आमदार सिक्कीममध्ये गेला आणि सिक्कीममधून त्याला अटक करण्यात आली आहे. का अटक करण्यात आली आहे? कारण त्याच्या घरावर पोलिसांनी रेड टाकली, ईडीनी, पोलिसांनी नाही, ईडीनी रेड टाकली. आणि या ईडीच्या रेडमध्ये त्या आमदाराच्या घरामध्ये 12 कोटी रुपये रोख सापडलेत. किती? 12 कोटी रुपये रोख. 6 कोटी रुपयांचे दागिने सापडलेत. 6 कोटी रुपयांचे दागिने सापडलेत. आणि हे सगळं काय होतं? हा कर्नाटकातल्या चित्रदुर्ग भागातले हे आमदार, यांचं नाव KC Virendra. आता या KC वीरेंद्रांना जे अटक करण्यात आली आहे त्यांचा संबंध आहे गोव्याशी. गोव्यामध्ये आपल्यापैकी कोणी जात नसेल Analyser बघणाऱ्यांच्यापैकी, पण त्यातल्या त्यात जे काही तरुण आहेत, जरा उत्साही आहेत आणि जातात, त्यांना माहीत असेल की तिथे कॅसिनो खूप आहेत. या कॅसिनोच्या मध्ये, कॅसिनो म्हणजे जुगाराचे अड्डे, पपीज नावाचा एक कॅसिनो आहे, ज्या कॅसिनोचे मालक हे KC Virendra आहेत. तुम्ही म्हणाल काय राव, एक आमदार एक कॅसिनो चालवतो कुलकर्णी, काय आपलं उगीच बिघडल्यासारखं बोलायचं, असेल चालवत नाही. या आमदाराचे गोव्यामध्ये 5 कॅसिनो आहेत आणि हा 5 कॅसिनो गोव्यामध्ये चालवतो. बरं, कॅसिनो चालवणं हा अपराध आहे का? अजिबात नाही. म्हणजे ते कॅसिनो इलिगल होते म्हणून चालवत होते म्हणून अटक झाली आहे असं काही नाही आहे. या आमदाराचे गडबडी आहेत त्या वेगळ्याच आहेत. हा ऑनलाईन गेमिंग, ऑनलाईन ते रमी बिमी पत्ते बित्ते असतं ना, गेम खेळणं, या सगळ्याच्या मधल्या कांडातून त्यांनी अवैध अशा स्वरूपाची फसगत करून जी संपत्ती गोळा केली आहे त्याच्यावर PMLA act अंतर्गत कारवाई सुरू झाली आहे आणि ईडीनी याच्या भोवती फास आवळलाय. आता कोट्यावधी रुपयांची प्रॉपर्टी जप्त केली आहे आणि या आमदाराला ईडीने ताब्यात घेतलेलं आहे. थांबा, प्रकरण इथेच संपत नाहीये. अजून एक आमदार आहेत सतीश कृष्ण साईल नावाचे.
या सतीश कृष्ण साईल यांचा मतदारसंघ आहे बेलकेरी, माफ करा, यांचा मतदारसंघ आहे कारवार. या कारवार मतदारसंघातले हे आमदार बेलकेरी बंदरामध्ये मोठा पराक्रम करत होते. आता हे बेलकेरी नावाचं कर्नाटकातलं जे एक बंदर आहे त्या बंदरातून लोह खनिज निर्यात होतं आणि ते विदेशामध्ये निर्यात होतं. 2010 साली या बंदरातून निर्यात झालेल्या लोह खनिजामध्ये गडबड आहे आणि किती निर्यात झालंय हे लोह खनिज? 1.25 लाख मेट्रिक टन, 1.25 लाख मेट्रिक टन इतकं लोह खनिज निर्यात झालेलं आहे. आणि या निर्यातीमधल्या अपहाराचा गडबडीचा आकडा दिसतोय तो 86.75 करोड रुपयांचा आहे. याही महोदयांना अटक केली आहे. यांच्या घरामध्ये जवळपास 1.75 कोटी रुपये रोख सापडलेत, तर 6.75 किलो सोनं सापडलंय, म्हणजे 6.75 कोटी रुपयांचं आजच्या दराने सोनं सापडलंय. 14.13 कोटी रुपयांच्या ठेवी सापडल्यात. म्हणजे पहिल्यामध्ये मी तुम्हाला 12 कोटी रुपये रोख म्हणालो होतो, यांच्याकडे 14.3 कोटी रुपयाच्या ठेवी सापडल्यात, 6.75 किलो सोनं सापडलंय, तर घरामध्ये 1.41 कोटी रुपयांची कॅश सापडली आहे. म्हणजे हे के सी वीरेंद्र यांच्यापेक्षाही वरचढ ठरलेले आहेत. आता आली रे आली तुमची बारी आली असं का म्हणालो? गोव्याशी संबंध तुम्हाला कळला, गोव्यात कॅसिनो चालवणारा आमदार. कर्नाटकची बारी आली असं का म्हणालो? तर कर्नाटकचे हे दोन्ही आमदार काँग्रेस पक्षाचे आहेत आणि या दोन्ही काँग्रेस पक्षाच्या आमदारावर ईडीने आपला फास आवळायला सुरुवात केलेली आहे. जेव्हा ईडी फास आवळते, आता मी या भानगडीत पडत नाही हा, ईडीची कारवाई करून, इन्कम टॅक्सची कारवाई करून, सीबीची कारवाई करून भाजप सरकार पाडतं आणि त्यांना ताब्यात घेतं, या असल्या पानसट आरोपावर मी पडत नाही. यासाठी की ईडीच्या कारवाया या गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांच्या वरती होतातच होतात, पण ईडीच्या कारवायाचा मुख्य हेतू गुन्हेगारांनी गुन्हे करून चुकीच्या मार्गाने, भ्रष्ट मार्गाने कमावलेली रक्कम ताब्यात घेणे, ते उघडं करणे आणि त्याचा महसूल सरकारला जमा करून देणे हे ईडीच्या कारवायाचं सगळ्यात मोठं उद्दिष्ट असतं. आणि अशा कारवायांचा वापर करून जर ह्यांना सत्तेच्या बाहेर घातलं जात असेल ना, तर त्याचं स्वागत करायला पाहिजे, कारण सत्ता आणि संपत्ती हे एकमेकात हात घालून चालतात. सत्ता असेल की संपत्ती जमा करता येते आणि संपत्ती मिळाली की त्याच्या माध्यमातून पुन्हा सत्ता मिळवता येते. सत्ता संपत्ती, सत्ता संपत्ती हे गणित अखंडित चालणार आहे.
आणि या अखंडित चालणाऱ्या गणिताला कुठे ब्रेक लावायचा असेल तर यांना सत्तेच्या बाहेर काढलं पाहिजे. सत्तेच्या बाहेर काढायचं असेल तर त्यांनी कमवलेल्या संपत्तीची शिक्षा त्यांना झाली पाहिजे, ती जप्त झाली पाहिजे. अशी माणसं सत्तेत राहिली नाहीत तर संपत्ती जमा करणार नाहीत आणि पुन्हा सत्तेत येण्याची शक्यता उरणार नाही. त्यामुळे ईडीच्या कारवायांचा वापर करून यांना सत्तेच्या बाहेर घालवलं जात असेल तर हरकत नाही, कारण या सगळ्यांचा मूळ धर्मच पैसे कमाविणे हा असतो. यांच्या आकाला पैसे हवे असतात आणि ते कमावून देत राहतात. आता या अशा लोकांच्या वरती होणारी कारवाई ही आली रे आली, कर्नाटकची बारी आली हेच सांगणारी आहे. त्यामुळं आता कर्नाटकातलं सत्तांतर लवकरच झालं तर आश्चर्य वाटायला नको. तसंही कर्नाटकमधल्या एका मोठ्या काँग्रेसच्या नेत्यांनी थेट कर्नाटकच्या विधानसभेतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रार्थना म्हणून दाखवली होती आणि त्या प्रार्थनेनंतर चर्चा झालेली होती. आता संघाची प्रार्थना म्हणून संघशरण जाण्याचा उपमुख्यमंत्र्यांचा प्रयत्न हा कितपत उपयोगाचा ठरणार आहे की सत्ताच जाणार आहे हे बघावं लागेल. कारण संघशरण जाणाऱ्या, संघाची प्रार्थना म्हणणाऱ्या त्या उपमुख्यमंत्र्यांना आता मुख्यमंत्री होण्याची स्वप्न पडू लागलेली आहेत. ते काय होत आहेत त्या स्वप्नासाठी आताच्या मुख्यमंत्र्यांना ते पाय उतार करतात का हे सुद्धा बघावं लागणार आहे. त्यामुळे वेट अँड वॉच, कदाचित पुढची बारी कर्नाटकची. नमस्कार.